आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमच्या खेळत होता का नहीं नहीं। अरे हे फोटो काय बावड का? का का? कार, लोक आहेत का नाही नाही सर ही काय लोक आहेत का खिशात काढ हात नाही लय शहाण काम करतोय तू इथं मिजाजखोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कं, कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच जा क्वालिटीचं काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अहंकर राहते तू दाखवू